नमस्कार बहिणीनो, भावानो, मित्रांनो, मैत्रिणीनो. ह्या काही ही कशी मिळून मिसळून राहतात तसं आपण माणसं कधी मिळून मिसळून राहणार हो? हं? ही कशी एकमेकाला जीव लावतात, ह्यांच्यात किती म्हणजे प्रामाणिकपणा आहे. आणि ओळखीचं आलं तरी एक जीवाची बनून राहतात ही. हं? ही आमची पाळलेली आहे बघा, लहानपणापासून तिच्या आईला झालेली तेव्हापासून जन्मली आमच्या इथंच आहे. ही बाहेरची कुणाची येते तिला बिचारीला जेवायला मिळत नाही ते इथे. तसंच आपण का मिळून मिसळून जगात राहू शकत नाही कुठल्याही गोष्टीला? का चांगल्याला चांगली माणसं मिळत नाहीत, का चांगल्याला चांगली लोकं मिळत नाहीत? मित्रमैत्रिणी चांगल्या असाव्यात, सगळ्या गोष्टी चांगल्या असाव्यात. आता मुलांच्या लग्नांचे कसे हरताळे बघितलं ना? दहा एकर शेत पाहिजे, पंधरा एकर शेत. दहा बापाला दहा एकर असलं तर बा पोराकडनं वीस एकर पाहिजे. पहिलं म्हातारं होईपर्यंत नवरा प्रगती करतो म्हणून वाट बघायची. आता पंचवीस वर्षाच्या पोरालाच म्हणतात सगळी एवढी इस्टेट असली पाहिजे, परत काय करायची गरज लागली नाही पाहिजे. मुलींना कुठं डॉक्टर बनव, कुठेही बनव. आता मुलगा कसा डॉक्टर झाल्यावर मुलगी करून घेते गपचूप, तसं मुली पण डॉक्टर झाल्यावर काय झाल्यावर इंजिनियर झाल्यावर त्या काय एखाद्याला म्हणजे चांगला असेल मुलगा तर त्याला सपाटून घेत नाही. तू बी का बाबा काम कर, मी बी काम करते म्हणून. दोघांनी एकमेकाला सहाय्य करून चाललं पाहिजे ना पुढं. आता ही शेती पोती मग तुम्ही काय बाकीचा संसार करणारच नाहीत का आयुष्यभर? नुसतं खाणार आणि मिस मस्तपैकी हिंडणार. हं? कुठल्याच गोष्टीची तकलीफ आणि कुठलंच टेन्शन नको म्हणतात आता मुला मुली. काही मुलं चांगली आहेत त्यांना उचला की त्यांच्यासंग करा ना लग्न, तुम्हाला काय तकलीफ व्हायला लागली? हं? येड्या बाबळ्याबरोबर जातावं आपलं निघून कुठं बी कोणासंग बी. हं? आणि पुन्हा म्हणतात <coughs> जगात मुलींचा शॉर्टेज आला. काही नाही मुलींचा शॉर्टेज बिर्टेज झालेला, मागण्या मागत राहतात म्हणून सगळ्या आडीबाज्या चालू आहेत. बघा बरं, हे खाल्लं दोन घास पोटाला आपलं राहिलं. आपल्या पोटाला किती लागतं? हं? दहा एकर आणि पंधरा एकर लागतं का? हं? चांगले जोडीदार असले, एकमेक चांगले राहिले की सगळंच चांगलं झालं. हं? अजून डबल पाहिजे, टिबल पाहिजे, चौबल पाहिजे, एवढ्याच अपेक्षा आहेत, तेवढ्याच अपेक्षा आहेत. हं? पहिलं त्रास द्यायचे मुलांच्या घरचे, आता कुठं मुलं चांगलं वागतात, मुली बी मुली बी काहीतरी हट्टीपणा करतात, मुलं बी काहीतरी हट्टीपणा करतात. असे एकमेकाचे सगळे लांब लांब नाते चाललेत. मुलगा एखादा इंजिनियर डॉक्टर आहे तर एखादी साधे बोळीने त्याच्याबरोबर लग्न करावं, परपंच करावं. त्यांना बी तसंच पाहिजे, ह्यांना बी असंच पाहिजे. हं? पुन्हा आपण काय काय आहे कष्ट करून घ्यावं, ठेवावं, आनंदाने संसार करावा. तसं तर काही राहिलंच नाही. सगळं तुम्ही करून ठेवा, आम्ही येतो आरामशीर. म्हणजे दुःख काढायचं पहिल्या बायकांनी आणि ह्यांनी अजून ह्याच्यात फायदा उचलायचा सगळ्या गोष्टींचा. म्हणून कसं एकमेकांनी प्रयत्न केला पाहिजे, विचार केला पाहिजे एकमेकाला. हा बाबा चांगलं असलं तर मी करील बाबा, नसल तर मला नाही बाबा पाहिजे हे असं म्हणून. हं? बिंदास आपल्याला इन्कार करायला अधिकार आहे सगळ्या गोष्टीचा. पण कोणाला बी पारखल्याशिवाय ही नको ती नको एवढंच पाहिजे. मोल मग ती पैशावरच झाले की सगळ्या गोष्टीचं चांगलं आहे का नाही ते कोण बघतच नाही. हं?
म्हणून चांगलं बघा आणि चांगलं करा सगळ्या गोष्टींमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.